जावली तालुक्यातील ज्येष्ठ नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य, जावली पंचायत समितीचे माजी सभापती मानसिंगराव मर्ढेकर यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. ते तालुक्याचे अण्णा या नावाने प्रसिद्ध होते. त्यांच्या जाण्याने तालुका ज्येष्ठ मार्गदर्शकाला मुकला आहे. आज दुपारी तीन वाजता ओझरे येथे वेण्णा तीरावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मानसिंगराव मर्ढेकर यांनी जावली तालुक्याच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रात मोठा नावलौकिक कमवला होता. माजी खासदार प्रमिला काकी चव्हाण व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या घराण्याशी एकनिष्ठ म्हणून त्यांना ओळखले जात होते. काँग्रेसच्या विचारधारेशी एकरूप होऊन त्यांनी आपली राजकीय कारकीर्द गाजवली. जावली तालुक्याचे सभापती म्हणून त्यांनी अडीच वर्षे उठावदार काम केले. तसेच जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणूनही त्यांनी तब्बल सोळा वर्षे आपल्या कामाने वेगळी ओळख निर्माण केली होती. गोरगरिबांचे म्हसगणना त्यांना समजले जायचे. पदरमोड करून ते सर्वसामान्यांची कामं सरकार दरबारी करून देत असत. जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी म्हणजे जनतेचे सेवक असतात या भावनेने त्यांनी आयुष्यभर राजकारण आणि समाजकारण केले. एवढी सन्मानाची पद भोगून सुद्धा म्हसगणना सर्वसामान्य जीवन जगले. गोरगरीब जनतेची सेवा करता करता अण्णाही गरीबच राहिले. एवढी वर्षे राजकारणात काढून सुद्धा म्हसगण्णांचे राहणीमान एकदम स्थिर राहिले होते. म्हसगण्णांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिली जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. संपतराव धनवडे यांच्या विरोधात उभे राहून ते प्रचंड मतांनी जिल्हा परिषदेला विजयी झाले. त्यानंतर ॲडव्होकेट के डी धनावडे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली. त्यातही मुसगण्णांचा भरघोस मतांनी विजय झाला. त्यानंतर शंकरराव सपकाळ यांच्या विरोधात अण्णांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीतही अण्णा प्रचंड मतांनी विजयी झाले. तब्बल सोळा वर्षे जिल्हा परिषदेचे सदस्य जजेपद अण्णांनी भूषवलं. पुढे आमदार लालसिंगराव शिंदे यांच्या पाठिंब्याने जावली तालुक्याचे सभापती त्यांनी भूषवलं. एवढा दीर्घकाळ राजकारणात काढून सुद्धा अण्णा शेवटपर्यंत एसटीनेच प्रवास करत होते. राजकारणात असताना अण्णा प्रामाणिकपणानेच वागले. त्यांनी मनात आणलं असतं तर गाडी, बंगला, पैसा, संपत्ती सर्व काही मिळवलं असतं, परंतु गांधीवादी विचारसरणी जोपासणाऱ्या अण्णांनी या सगळ्याला ठोकर मारली. News Marathi live पत्रकार श्री बजरंग चौधरी, मेढा, तालुका जावली.